नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्या बदलापूर शहरामध्ये सोलापूरचे हातमाग व यंत्रमाग कापडाचे भव्य कलेक्शन जे आहे ते आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. बदलापूर पूर्व काटदरे मंगल मंगल कार्यालय याच ठिकाणी सध्या आपण बघत आहोत. याचा उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडतो आहे. बदलापूरचे भाजपाचे नवनिर्वाचित नगरसेवक सौरभ लाड यांच्या हस्ते जे आहे हा उद्घाटन सोहळा सध्या पार पडतोय. बोला गणपती बाप्पा. तर अर्थात सोलापूरचं कलेक्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आता बदलापूरच्या बाहेर जायची गरज नाही. सोलापूरच्या साड्या असू द्या, चादरी असू द्या, नाहीतर त्याचबरोबर ड्रेस मटेरियल, सर्व काही कलेक्शन जे आहेत ते आपल्याला इथे मिळणार आहेत. दीप प्रज्वलन जे आहे त्यांच्या हस्ते केले जाते आणि अर्थात इथे एकूण पंधरा दिवसांचा जे आहे स्टॉल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. संपूर्ण हातमाग कलेक्शन आहे सोलापूरचे, म्हणजे सोलापूरला जायची अजिबात बदलापूरकरांना गरज नाही. आणि आज पंधरा दिवस जे आहे याच्यावरती तुम्हाला वीस पर्सेंटचा ऑफ जो आहे तो मिळणार आहे. आता आपले नवनिर्वाचित नगरसेवक सौरभजी लाड यांच्या हस्ते दीप प्रज्वलन जे आहे ते केलं जातं आणि एक सुरुवात जी आहे ती इथे होते आहे. जर तुम्ही सोलापूरकर असाल किंवा बदलापूरकर असाल तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे. सोलापूरच्या चादरी एकदम फेमस आहे, छान टिकतात, चांगल्या असतात आणि त्याचबरोबर सर्व काही कलेक्शन तुम्हाला एकाच छताखाली बघायला मिळणार आहे. काटदरे मंगल कार्यालय, बदलापूर पूर्व, गांधी चौक या ठिकाणी. आणि आजपासून उद्घाटन जे आहे ते सुरुवात होते, तर पंधरा दिवस एक जे आहे स्टॉल या ठिकाणी असणार आहे. हातमाग कलेक्शन असणार आहे, टिकाऊ असतात, छान टिकतात. हम्म बारा जानेवारी ते सव्वीस जानेवारी पर्यंत ही सुवर्ण संधी बदलापूरकरांसाठी सोलापूरकर घेऊन येत आहेत. प्युअर सोलापुरी कलेक्शन एकाच छताखाली आणि वीस पर्सेंटचा ऑफ. अजून काय पाहिजे? आपले लाडके नगरसेवक सौरभजी लाड यांच्या हस्ते दीप प्रज्वलन जे आहे ते होत आहे. <laughs> दोघांनी हात लावा. एक नवीन सुरुवात जी आहे आपण इथे बघत आहात. पंधरा दिवस आहे म्हटल्यावर बदलापूरकरांसाठी एक सुवर्ण संधी जी आहे ती इथे बघायला मिळते आपल्याला. सोलापूरच्या चादरी एक नंबर असतात, सोलापूरच्या साड्यांचे कलेक्शन तर अप्रतिम असतात. आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने इथे आज या एक्झिबिशनला सुरुवात जी आहे ती झालेली आहे.
ठीक आहे, हा बोलून नाही नाही ठीक आहे. अहो नाही नाही हरकत नाही, हरकत नाही सर, घ्या. अहो नाही हो, अहो नाही नाही घ्या घ्या, चला चला.
नाही नाही नाही
आपण बघत आहात दीप प्रज्वलन जे आहे झालेलं आहे या ठिकाणी. आपण संवाद साधणार आहोत. सौरभ सर आपल्यासोबत आहे. सर काय बोलाल, तुमच्याच परिसरामध्ये सोलापूरचे कलेक्शन आता मिळणार आहे, काय सांगाल बदलापूरकरांना आणि तुमच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडलाय?
अं, मी बदलापूरकरांना एवढंच नक्की सांगेन. पहिले तर अ, पांडुरंग पोतन यांना खूप खूप अ, अभिनंदन, त्यांनी एवढं सुंदर आपल्या इथे कलेक्शन लावलेलं आहे सोलापूरचं, जे जुन्या पुराणा पु- काळात आपण सगळे सोलापुरीच वापरत होतो, सगळ्या गोष्टीमध्ये आपण वापरत होतो. पण आता लोकांना विसर पडत चाललाय, बाहेरच्या गोष्टी येत चालल्यात. पण मी बदलापूरकरांना नक्की विनंती करेन की त्यांनी इथे येऊन यांचं कलेक्शन बघावं आणि यांना थोडीशी एक चांगली लोकल जे आपण म्हणतो, लोकलला एक चान्स द्यावा मोठा होण्यासाठी. हे असेच आपल्याला उद्योगधंदे मोठे केले पाहिजेत. त्यासाठी मी मी सुद्धा इथे त्यासाठी आलेलो. पण नक्कीच मी सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही सुद्धा येऊन इथे कलेक्शन घ्या, बघा आणि नक्कीच इथून खरेदी करा आणि त्यांना चांगलं एक अ, प्रोत्साहन द्या.
एक शुभेच्छा ज्या आहेत या ठिकाणी सौरभजी लाड यांनी दिलेल्या आहेत आणि सोलापूरचं स्पेशल कलेक्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. आपण लवकरच ते सुद्धा कलेक्शन आता बघणार आहोत. साड्यांपासून ते जसं की आम्ही सांगितलं चादरी, आणि सौरभ सरांनी जसं सांगितलं की आपण आधीपासून म्हणजे आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण बघितलं असेल की आपल्या घरातही सोलापुरी चादरीच असायच्या, कारण कमी किमतीमध्ये आणि जास्त काळ टिकणाऱ्या जर काही कलेक्शन असेल तर ते सोलापुरी चादरींचं असायचं. स्वागत असे आहे त्यांचा सध्या इथे झालंय. आपण कलेक्शनही बघणार आहोत. वीस पर्सेंटचा ऑफ जो आहे तो तुम्हाला इथे मिळणार आहे. सुरुवात करूया पहिल्या कलेक्शन पासून. कसे ऑफर आहे?
हे वीस टक्के सूट आहे मिळेल मॅडम. हे तुम्हाला खादीचे शर्ट, हा प्युअर सोलापुरी आहे.
सोलापुरी आहे प्युअर,
खादीचे शर्ट मिळेल तुम्हाला. सातशे पन्नास मूळ प्राइस आहे, डिस्काउंट करून सहाशे येतो. आणि असं तुम्हाला असं कुर्तीवर पण मिळेल. हे हाफ कुर्ते येतो, सहाशे पंचवीस आहे, डिस्काउंट करून पाचशे रुपये.
डिस्काउंट करून हे पाचशे ला मिळणार आहेत तुम्हाला.
त्यात तुम्हाला दहा ते दहा ते पंधरा कलर मिळेल.
प्युअर सोलापुरी कलेक्शन आहे. ओके, याच्यामध्ये साईजेस पण अवेलेबल आहे. साईज
त्याच्यात तुम्हाला अडतीस पासून अठ्ठेचाळीस पर्यंत साईज
छान, अडोतीस पासून अठ्ठेचाळीस पर्यंत तुम्हाला साईज जे आहेत त्या बघायला मिळणार आहेत.
आहे. कुठल्या गरमीला असं वापरले, बंडी पण खूप छान आहे आणि शंभर टक्के कॉटन येतो.
ओके, बंटी बोलतात ना याला?
त्याच्यात एक टक्का पण मिक्स नाही बंडीमध्ये.
Okay, pure white
बघा, pure white आणि कॉटनचा असतो. त्याच्यात तुम्हाला छत्तीस पासून अठ्ठेचाळीस पर्यंत साईज मिळेल. आणि असं तुम्हाला नाईट ड्रेस पण वापरता येतो, कधी पूजेला, कुठं बाहेर मॉर्निंग वॉक, हा पूर्ण सेट पण मिळेल तुम्हाला.
फुल सेट आहे.
असा पायजामा आणि बंडी मिळेल.
म्हणजे संक्रांतीला तुम्ही यंदाच्या वेळेस छान लुक करू शकता.
महिलांसाठी खास बॅगेचे आकर्षण आकर्षण भरपूर व्हरायटी आहेत.
हे सोलापुरीमध्ये
हे सोलापुरी, पूर्ण आणि सोलापूर मिळेल तुम्हाला. असं खादीचे हँडबॅग पण मिळेल.
सर्वात जास्त कुठली नेत आहेत बदलापूरकर? समजा आता चालू झाले तर
आता तर आले नेतील बरेचसे असं आहे. आणि खादीचे हँडबॅग हे तुम्हाला शंभर वेळा वॉश केलं तरी याचं कापड खराब नाही होणार, नाही होणार, एकदम टिकाऊ मजबूत येतो.
नवीन नवीन कलेक्शन आहेत, क्वालिटी छान आहे. सोलापुरी कलेक्शन आलंय. या कुठल्या बॅग आहेत? ह्या आहेत का तुमच्या हातातल्या?
हे असं मेकअप ज्वेलरीसाठी येतं मॅडम.
कशी प्राइसिंग आहे?
हे तुम्हाला छोटे दोनशे पासून दोनशे अडीचशे असं मोठे पण येतो. कुठे ट्रॅव्हलिंग.
हे बघा, दोनशे अडीचशे पासून इतक्या सुंदर मेकअप बॉक्सच्या ज्या आहेत ते सत्कार जो आहे यांचा केला जातोय. आपण बघतोय सरांचा. नवनिर्वाचित नगरसेवक सौरभजी लाड यांचा सत्कार सध्या केला जातो. आणि ही एक नवीन खासियत आहे बदलापूरकरांची, कारण बदलापूरमध्ये सोलापूरचं कलेक्शन सुद्धा येत आहे. म्हटल्यावरती सर्वच कलेक्शन जर बदलापूरकरांना मिळत आहेत सोलापूरचे, तर अगदी कमीत कमी किमतीत मिळेल. सोलापुरी आहेत ना? हा, सोलापुरी टोपी, वा छान. हा नाही, ठीक, मस्त छान नवीन सुरुवात जी आहे ती आपण बघतोय. आणि तुम्ही नक्की या व्हिजिट करा. वीस पर्सेंटचा ऑफ सुद्धा आहे इथे. ऑफर म्हटल्यावरती यायला नक्कीच पाहिजे. सोलापूरचं कलेक्शन दिसायला पण छान दिसतं आणि टिकायला पण छान असतं. Thank you. पुन्हा वळूया आपल्या कलेक्शनकडे. आपण बघत होतो बॅगचे कलेक्शन बघितले आपण, मेकअप बॉक्सचे पण बघितले. हे ना जास्त करून आपण टीव्ही मध्ये, सिरियल मध्ये वगैरे बघतो, मालिकांमध्ये असतात असे कलेक्शन. हा मस्त, ह्या म्हणून यांना आपण हँडमेड बोलतो. वाव, हे बघा, म्हणजे टीव्ही मध्ये वगैरे आपण बघितले, मालिकांमध्ये बघितले हे कलेक्शन छान वाटतात आणि दिसायला. ठीक आहे, thank you. बघा स्लिंग बॅगचे कलेक्शन. Thank you. चला सर, thank you. मला तेच वाटलं जवळ. चला, thank you.
तर लाईव्ह मध्ये आपण सुंदर सुंदर बॅगचे कलेक्शन बघतो, म्हणजे एकापेक्षा एक सुंदर बॅग आहे तिथे, ज्या पाहिजे त्या बॅगचे कलेक्शन मिळणार आहेत. लॅपटॉप सुद्धा आहेत. हा, लॅपटॉप बॅग सुद्धा आहेत. लॅपटॉप नाही यार, पण लॅपटॉप बॅग बघूया ना आपण. एक खाली आहे का? वाव, कलर कॉम्बिनेशन बघा, जस्ट वाव, एक नंबर आहेत. टिकाऊ येते छान, मस्त छान. चला आपण इकडे जाऊया आता. पहिले तर कुर्ती बघूया, मस्त मस्त सोलापुरी कुर्ती आहेत आणि त्याच्यामध्ये कॉलरच्या कुर्ती मिळाल्या तर वाव, अजून काय पाहिजे. कलर कॉम्बिनेशन पण भारी आहेत. कशी प्राइसिंग स्टार्ट होते आपल्या इथे?
तीनशे पंच्याहत्तर डिस्काउंट जाऊन तीनशे पासून स्टार्ट आहे.
तीनशे पासून सुरुवात.
शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती.
शॉर्ट कुर्तीज पण आहेत ना?
हा.
छान.
मध्ये.
हा, ओके. आपण डिस्प्ले बघतोय, खूप सुंदर सुंदर अप्रतिम कलेक्शन आहे. आता जस्ट सुरुवात झालेली आहे, पण गर्दी आता परत चालू होणार आहे. पंधराच दिवस आहे फक्त, तुम्ही पण यायचंय. अम्ब्रेला टाईप मध्ये आहे हे बघा, छान वाटतात हे पण असे. खाली तुम्ही ब्लॅक लेगिन जरी घातली किंवा मॅचिंग लेगिन जरी घेतली तरी सुंदर कलेक्शन वाटेल. आणि कापड पण एकदम छान आहे, सॉफ्ट. हे पण सोलापूरचं ना प्युअर?
गाऊन पण तुम्हाला तीनशे पासून स्टार्ट आहे, डिस्काउंट जाऊन हा तीनशे पंच्याहत्तर, तीनशे पासून स्टार्ट.
छान. ते सेट काय आहे दाखवा ना आम्हाला त्या साईडचे. हा, मुलींसाठी. ओके, नाईट सूट पण आहे बघा. तर तुम्ही यायचं इथे खरेदी करण्यासाठी, तुम्हाला आवडणार आहे. आणि इकडे बघूया आपण. अजून बघताय, ठीक आहे, thank you. इथे बघतोय बघा, टॉवेल पासून ते चादरी चादर वगैरेचे कलेक्शन पण छान आहेत. तर आपण ते पण बघणार आहोत. सगळ्यात शेवटी आपण इकडून चक्कर मारून येऊया. बघा हे कलेक्शन बघू, सोलापूर चादर.
सोलापूरच्या
हा, कशी प्राइस आहे?
हे सहाशे पंचवीस आहेत, डिस्काउंट जाऊन पाचशे रुपयाला बसतो. एकदम लाईट वेट आहे.
मस्त आहे,
पाचशे सत्याऐंशी,
कलर पण आहेत ना जसे पाहिजे तसे.
हे साडेपाचशे.
साडेपाचशे मध्ये. सर्वात जास्त कुठल्या चांगल्या असतात?
हे उलन कॉटन कॉटन आता हे थंडीचा आहे.
आणि थंडी थंडीसाठी खाली, ओके, बेड बेडसाठी ह्या छान आहेत.
हा, थंडीसाठी एकदम मस्त. उलनमध्ये कॉटन आहे. आठशे पंच्याहत्तर आहे, डिस्काउंट सातशे रुपये बसतात.
ओके, आठशे पंच्याहत्तर असतं, पण डिस्काउंट करून सातशे रुपयापर्यंत तुम्हाला हे येणार आहेत. वाव, मस्त, प्युअर सोलापुरी आहेत.
थंडीत चांगला आहे.
आणि हे काय सतरंजा वगैरे आहेत का अशा?
सतरंजी या पण हे नवीन काढले, ते सातशे पन्नास आहे, डिस्काउंट सहाशे रुपये.
मस्त. ह्या कशा आहेत? ओके, वाव, टू इन वन यूज करू शकतो आपण ह्या एक तर म्हणजे कोणी जेवणाला वगैरे बसायसाठी पाहिजे असेल तर ते पण छान आहे.
हे मखमल कॉटन आहे.
आता थंडीचे दिवस आहेत, मस्त छान. Thank you. नवीन नवीन आहेत. हे बघूया ना आपण एक. हे कशा आहेत, हे काय आहेत?
हे आपण हे बी सतरंजी आहे.
वाव, ह्या पण सतरंजी आहेत. हा, या कशा प्राइसिंग?
चार हे आपलं तीनशे पंच्याहत्तर आहे, डिस्काउंट तीनशे रुपये.
छान, डिस्काउंट करून तीनशे ला आहेत. छान, प्युअर सोलापुरी आहे सर्व.
हे कसं आहे? कॉटन.
ट्रॅव्हल साठी आहे काय खरी छान? हीच आहे का? ओके, ट्रॅव्हलिंग साठी ही छान आहे.
गरम गरमी तर क्लायमेट हिशोबाने.
हे रजई आहे, एक हजार बासष्ट आहे, डिस्काउंट आठशे पन्नास.
चेंज होतात. रजई आहे. वा छान, म्हणजे एकदम मोठा डिस्काउंट आहे. हेच बाहेर घ्यायला गेलं तर खूप महाग मिळतात. त्या साईडला टॉवेल वगैरे सुद्धा आहेत. आता आपण इथे बघूया तुमचं फेवरेट कलेक्शन म्हणजे साड्यांचे कलेक्शन बघतोय आपण आता. कुर्तीज आहे, साड्या आहेत, ब्लाऊज पीस आहे. हाय,
पीस ड्रेस मटेरियल आहे, कॉटनच्या साड्या आहेत, इरकली साडी आहे, धारवाड साडी आहे, इरकल साडी आहे, सेमी पैठणी आहे, हँडलूम मध्ये कॉटनचे पटोला, इरकली
सोलापूरचं काय रिकमेंडेड कराल कुठले?
इरकली ड्रेस मटेरियल आहे, सोलापूर प्रसिद्ध साडी.
म्हणजे आता संक्रांती येते, आता हे बघू.
इरकली ड्रेस मटेरियल आहे, ह्याच्यामध्ये सेम पॅटर्न साडी पण मिळेल तुम्हाला आणि सेम पॅटर्न ड्रेसचं पीस पण मिळेल, ब्लाउज पीस पण आहे ह्याच्यातले.
आता संक्रांती येते म्हटल्यावरती ब्लॅक मध्ये घेऊ शकता. खणाचे पण कलेक्शन खूप सुंदर आहे त्यांच्याकडे बघा. आणि ब्लॅक कलर पण आहे, मस्त प्युअर आहेत ना हे.
हो, फक्त सिंगल दुपट्टे हवे, सिंगल दुपट्टे पण आहेत. हो, पटोलामध्ये आहे, खादी आहे, हिरकली आहे, हो सगळं सिंगल दुपट्टे आहे ते. बाटिक ड्रेस आणि मधुबनी ड्रेस.
सर्वांनी यायचंय, खरेदी करायचंय. साड्यांचे कलेक्शन बघूया. सर हे काय आहेत?
हे दुपट्टे आहेत, मधुबनी दुपट्टे आहेत.
दुपट्टा आहेत ना? वाव, हे पहिल्यांदाच बघितले आपण नॉर्मली. हे बघा छान आहेत. यांची कशी प्राइसिंग?
तीनशे पंच्याहत्तर वीस टक्के डिस्काउंट मध्ये तीनशे रुपये खादी सिल्क मध्ये येते, हँडमेड आहे पूर्ण.
हे काय म्हणजे कुठला कापड आहे? छान, हँडमेड आहे, मस्त.
Kalamkari sari,
Kalamkari sari.
pure cotton, soft material आहे, लाईट कापड येते.
ओके
कलमकारी सिल्क मध्ये पण येते. हा कॉटनचा पॅटर्न येतो आणि सिल्क
ओके, कलमकारी सिल्क मध्ये बघितलं आणि कॉटन मध्ये पण बघतोय आपण.
दोन्ही प्रकार
छान, साड्यांचे कलेक्शन अप्रतिम आहे. ट्वेंटी पर्सेंटचा ऑफ आहे. सोलापूर हातमाग आणि कापडांचे कलेक्शन इथे आपण आलेलो आहोत. डिस्प्ले आपण बघतोय.
प्रसिद्ध साड्या आहेत सगळे, हे काठपदरच्या साड्या आहेत.
या सर्व का काठपदर मध्ये सोलापूरच्या एकदम प्रसिद्ध साड्या ज्या आहेत, हिरकणी साड्या आपल्याला बघायला मिळत आहेत खाता वर्क मध्ये.
हाता वर्क मध्ये येते, मधुबनी साडी आहे, धारवाड पॅटर्न आहे, पटोला आहे, खादी पटोला मध्ये येते.
ओके, रॉड पॅटर्न पटोला आहे. म्हणजे या सर्व चालतात सोलापूरला जास्त. छान, म्हणजे नवीन काहीतरी पॅटर्न तुम्ही नक्कीच घेऊ शकता इथे आल्यावरती. बघा गर्दी पण जी आता होते, ज्यांना माहित नाही त्यांना माहिती मिळते आहे. तुम्ही पण या आणि व्हिजिट करा. ठीक आहे, लोकेशन दाखवूया. ओके, यांचं बोलून घेऊ ना काही. काय सांगाल बदलापूरकरांना?
सांगते, वडील सांगतो.
हा ठीक, हा त्या काकांना घेऊया आपण. एकदा आपण लोकेशन दाखवून येऊया. बर,
हे आणि इच्छा नाही पण माहिती.
<laughs> काय सांगाल, सोलापूरचं कलेक्शन बदलापूरकरांसाठी घेऊन आलेला आहात?
हा, सोलापुराचं हातमाग कापड प्रदर्शन आहे, भावरा हँडलूम सोलापूर. सालाबादप्रमाणे आम्ही मकर संक्रांती निमित्त स्पेशल ऑफर केलेला, वीस टक्के डिस्काउंट आणि सा साडीमध्ये तीनशे रुपयापासून ते तीन हजारापर्यंत आहे. कॉटनमध्ये, सिल्कमध्ये आहेत. इरकल साडी, मदुराई, हुबळी, धारवाड आणि सोलापूर चादर, बेडशीट, सतरंजी, टावेल, नॅपकिन सर्वच काही आणि cotton shirt, khadi shirt, top, gown ही असंख्य व्हरायटी आहे.
सर्वच काही.
एकदा बदलापूरकरांनी, ग्राहकांनी एकदा अवश्य भेट द्यावी ही विनंती.
नक्की. धन्यवाद, Thank you. सोलापूरवरून बदलापूरकरांसाठी नवीन कलेक्शन घेऊन आलेले आहे सोलापूरकर, तर तुम्ही पण येऊन खरेदी जी आहे ती करू शकता. खाली आपण लोकेशन बघूया. बदलापूर पूर्व काटदरे मंगल कार्यालय आपल्या सर्वांना माहिती आहे, त्याच ठिकाणी आपण आहोत सध्या आता. आणि इकडे आहे आपला गांधी चौक आणि हे आहे आपलं काटदरे मंगल कार्यालय. हातमाग व यंत्रमाग कापडाचे भव्य प्रदर्शन व विक्री, सोलापूरचं स्पेशल कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. मग आत्ताच या आणि खरेदीचा आनंद घ्या आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.